प्रशासनाच्या दिरंगाईमुळे ताकई रस्त्याचे काम अर्धवट, संपूर्ण कामाचे ऑडिट करा, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील आक्रमक. ताकई रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी पाच कोटीचा निधी उपलब्ध झाला, मात्र प्रत्यक्षात अडीच कोटीचेही काम झाले नसल्याचा गंभीर आरोप माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी केला असून संपूर्ण कामाचं ऑडिट करण्याची मागणी करणार असल्याचे सांगत प्रशासनाच्या दिरंगाईमुळे ताकई रस्त्याचे काम अर्धवट असल्याने सुनील पाटील यांनी पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला आहे. ताकई रस्त्याचे काम अनेक वर्षापासून अर्धवट अवस्थेत आहे. अपूर्ण कामाला वन खात्याच्या अडकाठीमुळे मुहूर्त मिळत नव्हता. महिन्याभरापूर्वीच वन खात्याने डांबरीकरणासाठी परवानगी दिली असतानाही ठेकेदार काम करत नसल्याने माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह ताकई गावातील ग्रामस्थांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेतला आहे. ताकई रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी पाच कोटीचा निधी उपलब्ध झाला, मात्र प्रत्यक्षात अडीच कोटीचेही काम झाले नसल्याचा गंभीर आरोप डॉक्टर सुनील पाटील यांनी केला असून संपूर्ण कामाचं ऑडिट करण्याची मागणी करणार असल्याचे सांगत प्रशासनाच्या दिरंगाईमुळे ताकई रस्त्याचे काम अर्धवट असल्याने पाटील यांनी पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला आहे.
जो काही विलंब झाला आहे त्या विलंबाला शंभर टक्के आमचा प्रशासनच जबाबदार आहे. कारण तर गेली पंचवार्षिकमध्ये हा सुरुवातीला आम्ही जेव्हा नगरपालिकेमध्ये बसल्यानंतर ताकई रोडची पहिली टेंडर नोटीस त्या ठिकाणी निघाली गेली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम आणि ते असताना आज देखील आपल्या माहितीसाठी सांगतो का संपूर्ण या कामामध्ये पाच वर्ष तर निघून गेली, परंतु ज्या पद्धतीने प्रशासन या ठिकाणी काम करतं आहे ती शंभर टक्के त्यांची दिरंगाई आहे. अडचणी होत्या, शंभर टक्के होत्या, परंतु त्याला किती वेळ लागतो, किती विलंब लागतो, तर प्रत्यक्ष त्या अडचणी सोडवण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतला. मग ती झाडं तोडणं असेल, त्या ठिकाणचे असणारे पोल असतील, एम एस सी बीच्या लाईन असतील, त्या ठिकाणी पाण्याच्या लाईन असतील, त्या ठिकाणचा असणारा फॉरेस्टचा प्रश्न असेल, तो आत्ता ह्या अंतिम टप्प्यात फॉरेस्टचा असणारा भाग, परंतु ती देखील परमिशन आपल्या माहिती जे ठाण्यावरून आल्यानंतर त्याला देखील आज सहा महिने झाले आणि म्हणून प्रशासनाचं जे चाललेला ही दिरंगाई ही शंभर टक्के त्याला जबाबदार प्रशासन आहे. त्यानंतर ताकई रोडच्या बाबतीमध्ये जसे मागचे अधिकारी सस्पेंड झाले ती पुन्हा पुनरावृत्ती होण्याची अपेक्षा त्यांनी करू नये नक्कीच, नाहीतर त्या माझ्या पद्धतीने पुन्हा एकदा त्याची पूर्ण सखोल चौकशी करून त्याचा ऑडिट करून संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ असेल, मी स्वतः असेल, आम्ही गप्प बसणार नाही, एवढंच आज आपल्या माध्यमातून सांगतो. कारण तर ताकई रोड हा संपूर्ण फक्त ताकई गावापुरता नसून तर इथं असणारी संपूर्ण इंडस्ट्रीज असेल, इतर असणारी सर्व गावं असतील, हा पंचकृषीचा रस्ता आहे म्हणून हा तातडीने झाला पाहिजे. परंतु ताकई रोडच्याच बाबतीमध्ये प्रशासन का दिरंगाई करतोय हा आता शंकेचा पाल चुकवायला लागले. कारण तर शेवटी ताकई रोडच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं असेल की जी काय अडचण होती ती दूर झाल्यानंतर देखील आज दोन तीन महिने त्यांनी घालवले आहेत. आज कॉन्क्रीटच्या रोडला काहीच प्रॉब्लेम नव्हता, एक पीस तो झाला तर दुसरा पीस त्यांनी करायला पाहिजे होता, परंतु त्याला देखील दोन महिने उलटल्यानंतर देखील तो काम सुरू झाला नाही. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्यावरती हा माझा आक्षेप आहे आणि म्हणून या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, ही माझी ठाम भूमिका आहे.
यावेळी शेका पक्षाचे तालुका चिटणीस यावेळी शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, जयवंत पाटील, संजय पाटील, कृष्णा पाटील, युगल पाटील, नरेश पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस.